अभिमान असणारे, हिंदू धर्माचा ज्वाल अभिमान असणारे, भारताचे योग जगभर पटवून देणारे, भारताचे योग जगभर पटवून देणारे, सूर्यासारखे लखलखणारे युगपुरुष श्री स्वामी विवेकानंद. नमस्कार, माझे नाव शरण्या संतोष पाटील. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. तुमच्यासमोर विषय मांडते युगपुरुष स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे एक तेज तेजस्वी, कुशाल व तत्वज्ञ व्यक्ती होते. त्यांचा जन्म बारा त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कोलकाता येथे झाला. त्यांच्या त्यांचा जन्मदिवस युवक दिन युवा दिन म्हणून साजरा साजरा केला जातो. त्यां त्यांच्या वडिलांचे नाव विश विश्वनाथ विश्वनाथ दत्त असे होते. त्यांच्या आई त्यांच्या आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. त्यांचे विवेक आनंदांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. लहानपणापासूनच स्वामी विवेकानंदांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. तसेच विज्ञान, तंत्रज्ञान, कला, साहित्य इत्यादी कला इत्यादी विषयांचा त्यांनी सखोल सखोल ज्ञान मिळवले. त्याचबरोबर ते खेळ, शारीरिक शिक्षण या याच कुश यातही कुशल होते यातही कुशल होते. स्वामी विवेकानंदांनी समाजासाठी अनेक पुस्तके लिहिली व अनेक पुस्तके लिहिली व खूप भाषणेही दिली. स्वामी रामकृष्ण परमहंस हे त्यांचे गुरु होते. रामकृष्ण परमहंसांनी त्यांनीच त्यांना स्वामी विवेकानंद हे नाव दिले होते. रामकृष्ण मिशन व स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन व रामकृष्ण मठ स्थापन केले. तसेच त्यांनी रुग्णालय, अनाथ आश्रम, वसतिगृह स्थापन केले स्थापन केले स्थापन केले व व अखेर चार जुलै एकोणीसशे दोन साली त्यांनी वेलूर मठ येथे अखेरचा श्वास घेतला. जाता जाता एवढंच बोलते की जाता जाता एवढंच बोलते की कोणी सत्यासाठी लढले तर कोणी न्यायासाठी लढले, कोणी सत्यासाठी लढले तर कोणी न्यायासाठी लढले. धर्मासाठी लढणाऱ्या स्वामी धर्मासाठी लढणाऱ्या स्वामी विवेकानंदच आदर्श ठरले. स्वामी विवेकानंदच आदर्श ठरले. धन्यवाद.
Evening, all of you. My name is Amruta. Today I am going to speak a new speak a new words about Swami Vivekananda. Swami Vivekananda was a great philosopher and a Hindu monk. He, he was he was he was born on twelfth twelfth January eighty thousand sixty-three in Kolkata. His full name his full name was Narendranath Vishwanath Datta.
Swami Vivekananda give a Swami Vivekananda give a famous famous in speech in Chicago, Chicago in eighteen thousand sixty ninety-three. He, he founded he founded the Ramakrishna Mission in nineteen eighty thousand ninety-seven. He, he passed he passed away on forty, forty July forty July ninety-two at the ninety-two at the age of thirty-nine. His his birth anniversary is now at is now at National Youth Day in India. Thank you.